नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, खरं तर काल आहे ना जोरदार पावसाने बॅटिंग केली. आज सकाळपासून फक्त एक वेळा मोठी सर आली, त्या व्यतिरिक्त पाऊस नाहीये, पण ढगाळ वातावरण आहे बघा, एकदम ढगाळ वातावरण आहे. म्हणजे सूर्यप्रकाश तर पडलाच नाहीये. असो, आज आहे ना काल आपली घरझाडणी वगैरे होती, म्हणजे गणपती बाप्पा आता लवकर येणार आपल्या घरी, तर आपण घरात साफसूफ करणं गरजेचं असतं. तर साफसफाई चालू होती काल. कालची थोडीशी राहिलेली साफसफाई आज सकाळी उठून आई आणि सोनालीने केली. आणि आता आहे ना बघा काय करतायत, तुम्हाला दाखवतो. बघा तांदूळ साफ करणं चाललंय. म्हणजे ते गाणं आठवलं आहे मला, नाव काढू नको तांदूळाचे, केले मोदक लाळे गव्हाचे. तर आम्ही आता तांदूळ साफ करतोय बघा. मोदकाला पीठ पण तयार करायचंय, सगळ्याच गोष्टी आहेत. आणि सोनाली, सोनालीला एक एक टास्क देते आमच्या आई. हा, एक काम झालं दुसरं काम पटापट, चला तयार. सासू असावी तर अशी. आमची पटापट एक एक टास्क देते. आणि गावाला असं आता कसं सणासुदीला सगळीच कामं खोळंबली नाही पाहिजेत, त्याच्यामुळे आत्ता पूर्वतयारी असते. तांदूळ वगैरे साफ करणं चाललंय, साफसफाई झाली आहे मस्तपैकी. आता बघा इकडे आम्ही आहे ना, हे तुम्हाला नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. हे आम्ही असं तोरण वगैरे लावलंय लाईटीचं खिडकीला वगैरे, छान वाटतं. आणि विहा आतमध्ये बसले ना तर विहा तांदळात खेळायला आले असते. आहे
तिला माहिती नाही.
आलं तर सुपात बसल.
सुपात बसल.
तिला माहिती नाही.
मंडळी, आमच्या आईची संगमेश्वरी बोलीभाषा जर तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर नक्कीच सांगा. आपण यापुढे देखील आईला आपल्या बोलीभाषेत थोडंसं बोलायला लावू.
आवड.
असो. आहे झाली मोदकाची वगैरे पीठ बीठ तयारी झाली काय?
करायची.
तयारी करायची आहे सोनालीवरती.
हा, तयारी.
या वर्षीचे मोदक सोनाली बनवणार की आई बनवणार?
हा, साफसूफ करणार, धुवणार तांदूळ.
आई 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 कोण बनवणार? हा,
तांदूळ धुवाय हवं.
हा, तांदूळ धुवून सुकवायला लागतील, त्याच्यानंतर मग पीठ वाटायला लागेल जात्रीवरती, पीठ दळायला लागेल.
हा. हा, सुकवून दलवणार. हा, मग. होय होय.
हा बरं, तू बनवणार आहेस की सोनाली बनवणार आहे? सोनाली, जमतील काय तुला?
हो.
तांदूळ पण डोक्यात गेलाय. हा आहे
ती करील.
म्हणजे बघा, आईने लगेच जबाबदारी सोन्यावर सोपवली आहे. बघूया कोण करतं. चला, आईने आता जबाबदारी सोनालीकडे सोपवली आहे. सोनालीला आता काय गेल्या वर्षी ट्रेनिंग घेतली आहे तिने प्रॉपर, पण सोनालीला अजून काय त्या काळ्या काढता येत नाही ना. जमेल जमेल हळूहळू. आईचे पण हात आता थरथर कापतात.
खाल्या काय?
असो, चालू दे तयारी. मी जरा आलो आहे मोदकासाठी. हळदीची पानं तयार झालीत का बघून येतो. तर मंडळी हे बघा ढगाळ वातावरण आहे, कसलं सकाळपासून असं एकदम कोंडला कोंडल्यासारखं वाटतंय. म्हणजे अरे खारुताई गेली झाडावरती, खारुताई गेली, दिसली नाही. असो, सकाळी सकाळपासून असं एकदम दमट वातावरण आहे, वारा पण नाही आहे, काय नाही, सगळं स्टेडी आहे. का कोणास ठाऊक. हा, इकडे खारुताई गेली वरती बघा.
गेली पण. आणि समोरून कोण आलं? अरे बाई, अगं बाई, वेदा कुठे गेलं होतं? हा, दुकानात? मग ह्या काट्या कसल्या आणल्यास? हा, कसल्या काट्या आहेत त्या? हा, चला गावाकडे मुलं सुट्टी आहे ना वेदा तुला? शाळेला सुट्टी आहे ना? हा, मुलांना शाळेला सुट्टी दिली आहे. हवामान खात्याने अंदाज दिलाय, रेड अलर्ट दिलाय कोकणपट्टीला, तर सगळ्याच शाळांना सुट्टी आहे. पण आता कसं आहे, जर आज सुट्टी दिली आहे तर रविवारी देखील शाळा सुरू ठेवू शकते, म्हणजे शाळा व्यवस्थापन असं सांगण्यात आलंय. आता ही खबर खरी की खोटी मला पण माहिती नाही, पण असं सांगण्यात आलंय. बरेच जण असं म्हणतात आता रविवारी पण शाळा होते. असो, चला आता बघा इकडे आमच्या ना ही वाट असते, तिकडे आमच्याच गावाकडच्या ग्रामस्थ मंडळीने साफसफाई केली आहे, थोडंसं फांद्या वगैरे तोडल्यात आणि सगळं इथे आणून ठेवलंय. असो, चला आपण हळदीची पानं दाखवूया तुम्हाला. मंडळी इकडे बघा, हा सुरणाचं बघा झाडच्या झाड तयार झालंय. इकडे सुरणाचं कंद असावं. हे बघा सुरणाचं झाड बघा कसं वरती हे दिसतात. असो, हा आम्हाला वाटलेलं की आम्ही जेव्हा लावणी केली तेव्हा पाऊस येऊन जाऊन होता, येऊन जाऊन होता. काही ह्या ठिकाणी आहे ना थोडंसं भात पिवळं पिवळं पडायला लागलेलं, तर वाढेल की नाही वाढेल की नाही या शंकेमध्ये होतो. पण बघा फायनली आपलं भाताची रोपं कशी एकदम टवटवीत आली आहेत, झकास. चला मंडळी, आपण ना आपल्या दुकानाजवळ असलेल्या शेतांमध्ये आलोय. थोडंसं रोड जवळच आहे तिथून. आणि हे बघा, आपण यावर्षी आहे ना थोडंसं हळद लावली होती, पण थोड्याच प्रमाणात लावली होती. त्या गेल्या वेळीसारखं म्हणजे दरवेळची पीक येतं तसं आलं नव्हतं, त्याच्यामुळे जेवढी कंद उरली वगैरे होती थोडीशी हळद वाढली, आणि जेवढी फुटवे आलेले म्हणजे रूट्स आलेले तर ती हळद इथे आपण लावली. चला, आणि इकडे आईनं भाजी लावली आहे. हा, हे आता पानं आहेत ना, चहामध्ये देखील टाकलेत ना तर अप्रतिम येतील. पण आई आहे ना म्हणते ही जरा आत्ता तरी कापू नका, मोदक वगैरे झाले ना त्याच्यानंतर ही पानं वगैरे आपण चहासाठी किंवा इतर काही पदार्थांमध्ये वापरू. पण पहिली जी पानं, हळदीची पानं आम्ही गणपती बाप्पांच्या मोदकासाठीच वापरतो आणि ह्या पानांना खरंच एक वेगळा सुगंध असतो आणि त्याच्यामुळे ही पानं जबरदस्त. म्हणजे हळदीच्या पानातल्या पातोळ्या आणि हळदीच्या पानातले मोदक तयार होणारे स्टीम मोदक असतात, तर ते तुम्ही खाल्ले असतील आणि त्याची चव तुम्हाला माहिती असेल, आवर्जून कमेंट करून सांगा. कोकणात कोण कोण हळदीच्या पानातले मोदक कोणाकोणाच्या घरी बनतात ते देखील सांगा. आता हीच पानं आपण आहे ना थोडंसं पुढे नोव्हेंबर वगैरे महिना आला की नंतर ही पानं कापूया, सुकवूया आणि त्याची पावडर बनवूया आणि ती चहा त्याची कशी तयार होते किंवा चहामध्ये वापरता येते किंवा इतर वेळी जेव्हा आपण संकष्टी वगैरे मोदक वगैरे बनवतो तेव्हा ती मग उकळत्या पाण्यामध्ये टाकून तो देखील सुगंध देता येऊ शकतो असं मला वाटतंय. आपण बघूया, प्रयोग करून बघायला काय हरकत आहे. कारण ही कदाचित हळदीची पानं देखील बाहेरच्या मोठ्या मोठ्या देशात विकली जातात, एक्सपोर्ट देखील होतात आपल्या भारतातून बऱ्याच गोष्टी. असो, मला असं वाटतं की आता बघा आमच्या इकडे असं हे शेत आहे ना, ही जागा देखील अशी मोकळी आहे, पण इकडे फांद्या असल्यामुळे ना झाडांच्या खाली हळद लावायची नसते असं आई म्हणते. तर इथे देखील आपण आहे ना हळदीचं नियोजन करणार होतो पण नाही केलं. पण आता आपल्याला इथे ना थोडीशी काळी हळद लावून एकदा बघायची आहे. ब्लॅक टर्मरिक म्हणतात, तर ती थोडंसं त्याच्यावरती थोडं रिसर्च चालू आहे. एकदा मी भेट दिली होती हरचरीमध्ये असलेल्या ब्लॅक टर्मरिक अँड रिसर्च सेंटरला, तिथे देखील थोडासा आपल्याला अभ्यास करायला मिळाला. तुम्ही देखील तिथे भेट देऊ शकता. असो, आपण एकदा त्यांची कंद आणून लावण्याचा प्रयत्न करू आणि त्याची कशी शेती करतात हे देखील थोडेफार शिकू. चला, गावाकडचं मस्त वातावरण आता बघाय. हे बघा इकडे ना आमच्या आईने भाजी लावली. आता ही भाजी कशासाठी, फक्त देवाला उपवास म्हणजे कधी उपवास असतात, सोमवार असतात, त्यामुळे देवाला नैवेद्याला भाजी असते ना, ती आई ही वापरते, याच्यातली पानं घेऊन जाते. तर आईचं नियोजन आहे सगळं. इकडे बघा छोटासा मांडव केला आईने, इथे कुठलंच असं लागलं नाही, काकडी दोडका किंवा काय. तिकडे देखील केलाय, थोडंसं उशिरा लावलंय. हे झाड बघा, कोलजनचं झाड, कोलजन. आणि तिकडे आपली बांबूची बेट. हा इकडे पूर्वी आमचा गुरांचा वाडा होता, पण आता आम्ही लाकड स्टोअर करायला हे केलंय. इथे देखील एक छोटंसं शेत आहे आपलं. रताळ्याच्या वेल बघा कसे मस्त आलेत. इकडे बघा ही रान केळी बघा कशी आली आहेत. ही चवईचं पान म्हणतो आम्ही. आता काही काही पानं कट केली आहेत ना, ती श्रावण सोमवार आणि श्रावण शनिवार हे उपवास सोडण्यासाठी आम्ही ती पानं वापरली. आणि ह्या पानांवरती एकदा तरी जेवून बघा. इकडे पण मोठा आले रानकेळ. तर या पानावरती जेवलात तर नक्की जेवणाची चव वाढते. म्हणजे ही बघा रानकेळी लागली आहेत. केळी बघताय का, जबरदस्त सुगंध भारी येत आहे. रानकेळीची भाजी कोणी खाल्ली आहे का आवर्जून कमेंट करून सांगा. सर इकडे बघा पूर्ण बांबू पूर्ण वाकून इकडे आले. हा मानगा प्रकारातला बांबू आहे. चला ही बघा, ही आपली शाळा आहे. तर शाळा पण बंद आहे, सुट्टी आहे. गावात अजून काय असं ग्रामस्थ मंडळी काय मुंबईकर मंडळी अजून आली नाहीये, तसं गाव अजून गजबजलं नाहीये. आठवड्यानंतर हेच चित्र काहीसं वेगळं असणार आहे. भजन, आरती, कीर्तन, शक्तितुरा, जाकडी, टिपरी नाच, बरंच काही. या सगळ्या गोष्टी आता अपकमिंग व्हिडिओजमध्ये आपल्याला तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. खरं तर पाऊस गायब झालाय, पण बघूया आता. आत्ता कुठेतरी सूर्यदेवाने बघा असंच हलकंसं दर्शन दिलंय. हे बघा जे पाऊस थांबला की काय. आता आज आहे तारीख 20, तर तुमच्या या तारखेला म्हणजे ह्या दिवसाला तुमच्याकडे पाऊस आहे, कुठल्या कुठल्या भागात पाऊस आहे हे आवर्जून कमेंट करून सांगा. वाजलेत बरोबर 4:30, संध्याकाळच्या 4:30 वाजता तुमच्या गावात 20 तारखेला किंवा तुमच्या शहरात, तुम्ही ज्या शहरांमध्ये राहतात तिथे पाऊस पडतोय का, आवर्जून कमेंट करून सांगा. चला, हे बघा हळदीची पानं झकास वाटतात. कधी एकदा गणपती बाप्पा येतोय आणि गणपती बाप्पाच्या प्रसादातला तो उकडीचा मोदक खातोय असं झालंय. आवर्जून कोणी कोणी हळद लागवड केली यावर्षी ते देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. हे गाणं खरं तर आता कानामध्ये त्याचे आवाज आपोआप म्हणजे गुणगुणायला लागलाय. ते गाणं ऑटोमॅटिकली म्हणतात ना, मनातल्या मनात आपण म्हणतो ना कधी कधी गाणं येतं, तसंच तो प्रकार झालाय. तुम्हाला देखील असं काही गणपती बाप्पांचा सण जवळ आल्यावर होतं का? नक्की कमेंट करायला विसरू नका. चला, परत एकदा घराजवळ आलोय हळदीची पानं बघून. मंडळी, बरोबर वाजलेत 5:45 आणि 5:45 वाजता परत एकदा पावसाने हजेरी लावली आहे. खरं तर असं वाटलंच होतं की पाऊस येईल, कारण दिवसभर ढगाळ वातावरण होतं. बघा, पावसाने फायनली हजेरी लावली आहे. आपल्याला वाटलं की पाऊस अचानक गायब झाला की काय, पण तसं नाहीये, पाऊस शेवटी आलाच. चला, पाऊस बाहेर आलेला, 2 मिनिटांसाठी लागला आणि बंद झाला. भैया बघा, हे बघा, बॉक्स मधून टाळ काढते गणपती बाप्पाचा. वाजव बघू दे कसा वाजवतेस ते. बॉक्स पूर्ण घ्यायला मगाचपासून धावतेस. हा, भरून ठेवतेस परत. मगाशी बॉक्स उचलून बाहेर घेऊन गेली होती. हा बघा, ओई नाही ओई नाही, टाळ आहेत त्याच्यात बाय. हिलाच गणपती बाप्पाचं सगळं ठेवलेलं सामान माहिती आहे असं वाटतंय. काहीतरी म्हणते ती. अरे बाबा, बल्ब आहे त्याच्यात, टाळू आहे, बल्ब आहे.
फोडशील.
वाजव वाजव वाजव, जयदेव जयदेव कर. ह्याची मस्ती अशी सुरू राहणार आहे वाटतं. गणपती बाप्पा येईल तेव्हा काय करेल बघा. हिला गळ्यात घालायचं माहिती आहे, असा टाळ घेतात. अरे माझं लेकरू, जयदेव जयदेव कर, जयदेव जयदेव. हा, असा वाजवतात. गणपती बाप्पा मोरया. चला, विहा तर एकदम म्हणतात तर काय नेक्स्ट लेवलची मस्ती सुरू आहे. मंडळी, 5 मिनिटापूर्वी मोठी आलेली सर आणि त्याच्यानंतर झालेलं हे वातावरण. तर मंडळी चला, हा ब्लॉग आपण इथेच संपवतोय. छोटासा ब्लॉग होता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. गावाकडचं वातावरण, गावाकडचा पाऊस आणि गणपतीची सुरू झालेली लगबग नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून आवडली असेल. जर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, भरभरून लाईक करा आणि कमेंट करून पण सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या.